अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये शुक्ल पंचमीला आपण नागपंचमी अगदी उत्साहाने साजरी करत असतो. नागांचा राजा वासुकी, जो भगवान शिवशंकरांचा परमभक्त होता, त्याच्या शिवभक्तीवरती प्रसन्न होऊन भोळ्या महादेवाने त्याला आपल्या गळ्यामध्ये स्थान दिले. एक प्रकारे भगवान शिवशंकराच्या गळ्यातला ताईतच किंवा दागिना म्हणून आपण नागदेवतेकडे बघत असतो आणि या वासुक्या नागाची सुद्धा शिवलिंगाबरोबर आपण पूजा करत असतो. समुद्र मंथनाच्या कथा तुम्ही ऐकल्या असतील तर त्यामध्ये तुम्ही ऐकलंच असेल की यमुनेचा पूर असेल किंवा भगवान श्रीकृष्णांच्या कथा असतील, त्यामध्ये सुद्धा वासुकीच्या या नागाचा वर्णन नक्कीच तुम्ही ऐकलेलं असेल. या नागदेवतेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांची पूजा करण्यासाठी, तसेच आपल्या कुंडलीतला कालसर्पदोष घालवण्यासाठी किंवा भविष्यामध्ये आपल्याला तो कधी लागू नये किंवा आपण नागदेवतेला शेतकऱ्यांचा मित्रसुद्धा म्हणत असतो. शेतकरी वर्गसुद्धा नागपंचमीच्या दिवशी अगदी उत्साहाने नागपंचमीचा सण हा साजरा करत असतो. कोणत्या ना कोणत्या कारणामुळे नागदेवतेला शेतकऱ्यांकडून किंवा कोणत्याही व्यक्तीकडून कोणत्याही प्रकारची हानी पोहोचू नये किंवा नागदेवतेकडून आपल्याला कोणत्याही प्रकारचा दंश होऊ नये यासाठी नागपंचमीचा सण हा साजरा केला जातो. यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये नऊ ऑगस्टला शुक्रवारच्या दिवशी आपल्याला नागपंचमी साजरी करायची आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने नागपंचमीची पूजा कशी करावी आणि जर वारूळ नसेल तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, नागपंचमीसाठी नैवेद्य कोणता दाखवायला पाहिजे, त्याचबरोबर मंत्र कुठला म्हणावा, शिवाय नागपंचमी नागपंचमीचा जो दिवस आहे हा जो दिवस थोडासा नियम आणि धर्माचा असतो. हा काही नियम जे असतात ते आपल्याला नक्कीच पाळायलाच पाहिजे असतात. तर ते नियम कोणते आहेत या सर्व या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा आणि जर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणारे सर्व काही माझे व्हिडिओ असतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये लिहा की ओम नमः शिवाय. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम आपण नागपंचमीचा उपवास कधी करावा आणि कधी सोडावा याबद्दलची माहिती जाणून घेऊया. या बाबतीमध्ये बरेचसे संभ्रम दरवर्षी तयार होत असतात. काही ठिकाणी नागचतुर्थीचा उपवास करत असतात आणि तो नागपंचमीला सोडत असतात, तर काही ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापासूनच उपवासाला सुरुवात होते तर आणि दुपारी नागदेवतेंची पूजा झाली की मग नागदेवतेला नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर गोडाचे पदार्थ खाऊन तो उपवास सोडण्याची पद्धत आहे. आता ज्या भागामध्ये चतुर्थीचा उपवास धरला जातो त्यांनी चतुर्थीला उपवास धरावा आणि पंचमीच्या दिवशी तो उपवास सोडावा. आणि ज्यांच्याकडे नागपंचमीच्या दिवशी उपवास केला जातो, आम आमच्या भागामध्ये आम्ही चतुर्थीच्या दिवशी उपवास करतो आणि नागपंचमीच्या दिवशी म्हणजेच नागदेवांची पूजा झाल्यानंतर उपवास हा नागपंचमीच्या दिवशी पूजा करून सोडत असतो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे, फक्त ती पाळण्याची परंपरा ही वेगळी असते. नागपंचमीच्या दिवशी सकाळी उपवास धरतात काही जणांनी, दुपारनंतर सुद्धा काही भागामध्ये पूर्ण जे काही स्वयंपाक बनवलेला असतो तो स्वयंपाक केलेला असतो आणि वारुळाला किंवा नागदेवतेला नैवेद्य दाखवतात आणि नंतर मग नागपंचमीचा उपवाससुद्धा या ठिकाणी सोडला जातो. हा उपवास जो आहे तो फक्त महिलांनीच केला पाहिजे असं काही नाही. नागपंचमीचा हा जो उपवास आहे तो महिलांना वर्गाने भावाचा उपवास म्हणून पाळत असतात. तर ज्या पुरुषांना हे उपवास करायची इच्छा आहे ते सुद्धा हा उपवास करू शकतात किंवा मग विवाहित किंवा कुमारिका असंच असलं पाहिजे यासाठी काय काही कुणी करावं आणि कुणी नाही असे काही याला नेमधर्म नाही आहेत. ज्या महिलांना किंवा पुरुषांना वाटत असेल की आपण मा भगवान शिवशंकराच्या भक्तीसाठी किंवा नागदेवतेच्या प्रसन्नतेसाठी त्यांची सेवा करावी म्हणून उपवास करायचा असेल त्यांनी सर्वांनीच हा उपवास नक्कीच करावा. तसेच नागपंचमीच्या उपवासाचा असा एक नियम आहे की नागपंचमीच्या आदल्या दिवसापासूनच आपण एक गुप्त राहावं. म्हणजेच नागचतुर्थी जी असते आदल्या दिवशी, तर तेव्हा दिवसभरामध्ये आपल्याला जे काही जेवण खावण करायचं आहे ते काही जण करत असतात. ज्यांच्याकडे न चतुर्थीच्या दिवशी उपवास धरला जातो त्या दिवशी उपवासच असतो, त्यामुळे त्यांच्याकडे काही प्रश्नच येणार नाही. आणि ज्यांच्याकडे कडे नागपंचमीच्या दिवशी उपवास धरला जातो त्यांनी चतुर्थीच्या आदल्या दिवशी दिवसभरामध्ये आपल्याला जे काही जेवण खायचं आहे ते खावं आणि नागचतुर्थीच्या संध्याकाळी आपण जेवायचं नाही. म्हणजेच काय, तेव्हापासून तुमचा जो उपवास आहे तो सुरू होतो. नागपंचमीचा दिवसभर आपण उपवास तर करतच असतो आणि त्यानंतर नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला हा जो उपवास आहे तो सोडायचा असतो. म्हणजेच काय, तर साधारणतः संपूर्ण दीड दोन दिवस नाही पण दीड दिवस तरी हा उपवास आपण करू शकतो. आता झाली ही उपवासाबद्दलची माहिती. तर आता पाहूया की नागपंचमीची पूजा ती कशी करायची याबद्दल आपण जाणून घेऊया. नागपंचमीची पूजा ही अतिशय साधी आणि सोपी असते. ती तुम्ही त्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. म्हणजेच काय, संपूर्ण दिवस नागदेवतेला समर्पित असल्यामुळे दिवसभरामध्ये ज्या वेळेस तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही अगदी निवांतपणे ही वे पूजा जी आहे ती करू शकता. तुम्हाला त्यासाठी एक नागदेवतेचं चित्र असलेला कागद लागतो, ज्याला नागनरसोबाचा कागद असे म्हटले जाते किंवा नागनरसोबाचा फोटोसुद्धा असं म्हटलं जातं. आताच्या काळामध्ये तो मला दहा रुपयाला मिळाला. तो तुमच्याकडे प्रत्येक भागानुसार त्याची वेगवेगळी किंमतही असू शकेल. पूर्वीच्या काळी तो अगदी पाच रुपयापासून ते दोन रुपयापर्यंत असा सुद्धा तो कागद मिळायचा. हा कागद अतिशय पातळसर असतो आणि संपूर्ण श्रावण महिनाभर हा जो कागद आहे तो आपण आपल्या देवघराच्या आसपास किंवा देवघरामध्ये कुठेतरी तो चिकटवून ठेवू शकतो. आणि हा जो कागद आहे तो पोळ्याच्या दिवशी आपल्याला काढून घ्यायचा असतो, जेणेकरून तुम्हाला त्याच्यावरती असणाऱ्या नरसिंहाची पूजा जी आहे ते गुरुवारी करता येईल. त्याचबरोबर नागाचे चित्र असतं आणि त्याच्यावरती भगवा आणि भगवान श्रीकृष्ण बासरी वाजवताना उभे आहेत असं तुम्हाला दिसेल. नागपंचमीच्या दिवशी तुम्ही त्या फोटोची पूजा करू शकता. त्याचबरोबर खाली असते जीवतीचं चित्र, त्याची सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला दोन महिला दिसतील, काही छोटी बाळं दिसतील आणि मध्ये एक पाळणा लावलेला असेल असं ते चित्र असतं.
आणि त्या पाळण्यामध्ये एक छोटंसं बाळसुद्धा असलेलं जे चित्र असतं ते असतं. जिवतीची पूजा ही श्रावणामध्ये दर शुक्रवारी करायची असते. बुध बृहस्पतीचे चित्र त्यांची पूजा तुम्ही बुधवारी आणि गुरुवारी करू शकता. अशा पद्धतीने सर्व दिवशी आपल्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या पूजा ज्या करायच्या असतात त्या श्रावणामध्ये, तर त्यासाठी हा का जो कागद आहे तो अतिशय उपयुक्त आहे आपल्यासाठी. मात्र पोळा झाल्यानंतर हा कागद जो आहे तो आपल्या कागद आपल्या घरामध्ये आपल्याला दिसू द्यायचा नसतो. खास करून लहान मुलांना तो बैलांच्या पूजेचा सण पोळा तुम्हाला माहीतच असेल, तो आपण जो श्रावण अमावस्येच्या म्हणजेच पिठोरी अमावस्येला साजरा करत असतो. त्या दिवशी तुम्हाला हा जो काही जेवण गोडाधोडाचा पदार्थ केला असेल त्याचा तुम्ही नैवेद्य तुम्ही या फोटोला दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतर संध्याकाळी हा कागद तुम्हाला काढून घडी करून ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी जो काय आहे तो तुम्ही या कागदाचे विसर्जन करायचं आहे. विसर्जन कसं करायचं याबद्दलचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येईल. आणि ज्यांना कोणाला हा जो नागनरसोबाचा कागद मिळणं शक्य नसेल त्यांनी ऑनलाईन गुगलवरती सुद्धा घेऊन तो तुम्ही कलर फोटो सेव्ह करू शकता आणि त्याची तुम्ही कलर प्रिंट काढून आपल्या घरामध्ये आणून तुम्ही चिकटवून पूजा करू शकता. नागपंचमीच्या दिवशी जेव्हा तुम्हाला पूजा करायची असेल तर त्या दिवशी त्यांनी अगोदरच जर कागद चिकटवला असेल किंवा नसेल त्यांनी सर्वप्रथम नागपंचमीला तो कागद चिकटवून घ्या. पूजा जी आहे ती अतिशय साधी आणि सोपी आहे. आपल्याला या पूजेमध्ये आघाड्याची पाने लागतात आणि त्या आघाड्याच्या पानापासून आपल्याला माळ तयार करायची असते. त्यासाठी एक कच्चा धागा घ्यायचा असतो आणि त्या धाग्याला छोट्या गाठी मारायच्या असतात आणि त्या गाठीमध्ये हे जे आघाड्याची पानं आहेत ती आघाड्याची पानं आपल्याला त्या गाठीमध्ये घुसवून मग ती माळ तयार करायची असते. म्हणजेच काय तर या दिवशी या पूजेच्या साहित्यासाठी जे काही तुम्ही कराल त्यासाठी तुम्हाला सुईचा म्हणजे टोकदार वस्तूंचा जो आहे तो वापर या ठिकाणी तुम्हाला करायचा नाहीये. तर आघाड्याची पानं तुम्ही या पूजेसाठी वापरू शकता. त्याचबरोबर दुर्वासुद्धा या ठिकाणी तुम्ही या पूजेमध्ये वापरू शकता. आणि ज्यांना अगदीच आघाड्याची पाने उपलब्ध होणार नाही त्यांनी पिवळ्या रंगाची फुलं किंवा तुमच्याकडे जी काही फुलं उपलब्ध असतील ती फुलं तुम्ही या ठिकाणी माळ म्हणून त्या नागनरसोबाच्या फोटोला घातलेत किंवा अर्पण केलीत तरीसुद्धा चालेल. फुलं वाहून झाल्यानंतर तुम्ही आघाड्याची माळ घालून घेऊ शकता. त्यानंतर नागनरसोबाच्या संपूर्ण फोटोला तुम्हाला गंध लावायचा असतो. गंधामध्ये तुम्ही चंदन, अष्टगंध किंवा गंधगोळी, गुलाल यासारखा सुद्धा गंधाचा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. त्यानंतर नागनरसोबाच्या चित्राला, त्याचबरोबर नरसिंहाच्या चित्राला आणि जिवत्यांच्या चित्रामध्ये ज्या ठिकाणी छोटी मुलं आहेत, छोटी बाळं आहेत तर त्यांना तुम्ही बुध बृहस्पतीला हे तुम्ही गंध लावू शकता. आणि ज्या ठिकाणी या फोटोमध्ये तुम्हाला महिला दिसतात त्या ठिकाणी तुम्ही त्यांना हळदी कुंकू लावू शकता. योगायोगाने शुक्रवारचा दिवस आणि नागपंचमीचा दिवस एकदा एकाच दिवशी आलेला असल्यामुळे जिवतीची पूजासुद्धा तुमची सहज होऊन जाईल. आपल्याला याच दिवशी करायची आहे. आणि तसेही संपूर्ण नागनरसोबाच्या फोटोमध्ये जेवढे देवी देवतांची चित्र आहेत त्या सर्व देवी देवतांची चित्र आपल्याला नागपंचमीच्या दिवशी पूजायची असतात.
त्यामुळे असं आपण नाही करू शकत की नागपंचमी आहे म्हणून फक्त नागोबाची पूजा करायची आणि त्यातल्या ज्या काही देवी देवता आहेत त्यांना तुम्ही सर्वच देवी देवतांना पूजायचं आहे. नैवेद्यामध्ये नागपंचमीला सगळ्यात जास्त मान आहे तो म्हणजे कच्च्या दुधाचा नैवेद्य या ठिकाणी तुम्हाला दाखवायचा असतो. कच्चं दूध म्हणजे जे गरम करण्यापूर्वी निरसं दूध असतं त्याला आपण कच्चं दूध म्हणतो. ते दूध तुम्हाला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि तो तुम्ही नैवेद्य म्हणून या ठिकाणी दाखवू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला ज्वारीच्या लाह्या ह्या ज्या आहेत त्या लाह्यांना या दिवशी अतिशय महत्त्व आहे. आणि जर तुम्हाला ज्वारीच्या लाह्या नाही मिळाल्या तर तुम्ही या ठिकाणी तांदळाच्या लाह्यांचा सुद्धा या ठिकाणी चुरमुऱ्यांचा वापर सुद्धा या ठिकाणी तुम्ही करू शकता. त्यानंतर या यासाठी या पूजेमध्ये कानवल्यांचा नैवेद्य सुद्धा नागदेवतेला अर्पण करू शकतो. कानवले म्हणजे काय, तर एक प्रकारे ते पुरण असतं, पुरणाचीच करंजी असते आणि ती वाफवून घ्यायची असते किंवा भाजून सुद्धा या ठिकाणी तुम्ही ते घेऊ शकता. नागपंचमीच्या दिवशी तवा कढई ठेवत नाहीत, म्हणजेच या दिवशी जे काही लोखंडाचे भांडे वापरायला मनाई आहे, त्यामुळे मग बऱ्याच ठिकाणी हा नियम पाळला जातो की आपण चुलीवर या दिवशी तवा ठेवून काही भाजायचं नसतं किंवा मग कढई वगैरे सुद्धा ठेवायची नसते की भाजीसाठी फोडणी वगैरे सुद्धा आपल्याला या दिवशी द्यायची नसते. म्हणून मी हे या ठिकाणी तुम्हाला सांगितलं. आमच्याकडे जे काही पुरणपोळी बनवण्यासाठी नैवेद्यासाठी वापरतो त्याच पुरणाचा या ठिकाणी कानवले म्हणून करंजीच्या आकाराचे बनवतात आणि त्याचा नैवेद्य या ठिकाणी दाखवायला घेतो. ती जी करंजीप्रमाणे फोल्ड करायची असते आणि तिला ती पाण्यावरती वापरू शकता. पाण्यावरती ज्याप्रमाणे आपण मोदक उकडून घेतो त्या पद्धतीनेच हे तुम्हाला उकडून घ्यायचं असतं. आणि ज्यांना वाफवणे शक्य हो होणार नाही त्यांनी काय करायचं आहे की गॅसवरती एक मोठं त जाड ताट ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती ते ताट ठेवून तुम्ही हे भाजून घेऊ शकता. आणि ते जे काय आहे वाफवलेलं भाजून घेतलेलं ते तुम्ही नागपंचमीला नैवेद्य म्हणून वापरू शकता. अशा पद्धतीने कानवल्याचा नैवेद्य, ज्वारीच्या लाह्यांचा नैवेद्य, त्याचबरोबर दुधाचा नैवेद्य तुम्ही नागपंचमीसाठी अतिशय मानला जातो हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. त्यामुळे हा नैवेद्य तुम्ही नागदेवतेला दाखवू शकता आणि नागदेवतेला प्रार्थना करू शकता की आमच्या संपूर्ण घराण्याचं तुम्ही रक्षण करा आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही या दिवशी जप करा. त्याचबरोबर तुम्ही जो नागदेवतेचा मंत्र आहे ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात हा मंत्र सुद्धा तुम्हाला या ठिकाणी म्हणायचा आहे. त्याचबरोबर शुक्रवार असल्यामुळे आणि जिवतीची पूजा असल्यामुळे या दिवशी तुम्ही तुमच्या घरातल्या लहान मुलांचे सुद्धा औक्षण करायचे आहे. त्यासाठी कणकेचे दोन दिवे बनवायचे आहेत आणि ते ताटामध्ये ठेवून तुम्हाला गूळ आणि फुटाणे किंवा गूळ, साखर, शेंगदाणे यासारखे नैवेद्य सुद्धा तुम्ही या ठिकाणी दाखवू शकता. मग तुमच्या घरामध्ये जितकी लहान मुलं असतील तितक्या सर्व लहान मुलांचं तुम्हाला औक्षण करायचं आहे आणि ह्या दिवशी तुम्हाला आठवणीने हे औक्षण करायचं आहे. औक्षण करायला तुम्हाला अजिबात विसरायचं नाही. खरं तर जिवतीचा हा जो काही उपवास असतो तर तो प्रत्येक आई ही जी आहे ती आपल्या मुलाच्या दे मुलाला दीर्घायुष्य लाभावे यासाठी करत असते आणि नागपंचमी पण त्याच दिवशी योगायोगाने आहे. त्यामुळे दोन्ही पूजा या दिवशी तुम्ही करून घेऊ शकता. जसं प्रत्येक ठिकाणी कसं भाग बदलतो, जैसा देश वैसा भेस म्हणतात, तसं प्रत्येक दोन दोन पावलावरती भाषा जशी बदलते तसे सणवारसुद्धा साजरे करण्यामागच्या परंपरासुद्धा ह्यासुद्धा बदलल्या जातात. त्यामुळे तुमच्या भागामध्ये यापेक्षा जे काही वेगळेपण असेल, म्हणजे पूजा करण्याची जी काही पद्धत असेल, जी काही नैवेद्य दाखवण्याची पद्धत असेल किंवा जे काही नैवेद्यातले पदार्थ असतील त्याप्रमाणे तुम्ही त्या तसं तुम्ही सण साजरा करू शकता. आणि आठवणीने तुम्ही नागनरसोबाच्या फोटोला या दिवशी कापसाचे वस्त्र अर्पण करायचं आहे. कापसाचे वस्त्र आपल्याला घरच्या घरी सुद्धा बनवता येतं किंवा तुम्ही हे बाजारातून विकत सुद्धा आणू शकता. आणि जर तुम्हाला ते मिळत नसेल तर तुम्ही एक पांढऱ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि तो पांढऱ्या रंगाचा धागा तुम्ही वस्त्र म्हणून अर्पण करू शकता. कारण हे जे पांढऱ्या रंगाचं कापसाचं वस्त्र आहे तो अर्पण करणं अतिशय महत्त्वाचा भाग आहे. बऱ्याच ठिकाणी छोट्या मोठ्या मूर्तीसुद्धा याच्या बनवल्या जातात मातीच्या, म्हणजेच त्यामध्ये आपण नाग नरसोबा बनवू शकतो आणि त्याची पूजा नागपंचमीच्या दिवशी आपण करू शकतो. तुमच्याकडे अशा मूर्त्या जर भेटत असतील किंवा घरच्या घरी त्या बनवल्या जात असतील तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. काही ठिकाणी रांगोळीद्वारे छोटे छोटे पाच सात असे विषम संख्येमध्ये नाग काढले जातात आणि त्यांची पूजा या ठिकाणी केली जाते. काही ठिकाणी कागदावर नागांचे चित्र काढून सुद्धा पूजा करण्याची पद्धत आहे. तुमच्या भागामध्ये जसं करत असतील तसं तुम्ही या ठिकाणी तो त्या पद्धतीने तुम्ही पूजा करून घेऊ शकता. आता हे झालं नागनरसोबाच्या पूजेबद्दलची माहिती. तर आता बघूया की वारुळाची पूजा कशी करावी. तर बऱ्याच ठिकाणी वारुळ आहेत, पण मग ती बऱ्याच ठिकाणी आता नष्टसुद्धा होत चाललेली आहेत. पूर्वीच्या काळी जे काही वारुळांचं प्रमाण होतं ते आता जितकं होतं तितकं आपल्याला पाहायला मिळत नाहीये. आड बऱ्याचशा आडई अडचणीच्या ठिकाणी हे वारुळ असतं. त्यामुळे तुम्हाला जर वाळू वारुळ कुठे भेटत नसेल शेता किंवा शेताच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमच्या महिला मित्रमैत्रिणींसोबत किंवा तुमच्या घरातल्या मंडळींसोबत जाऊन तुम्ही त्याची या ठिकाणी पूजा करू शकता. तर वाळू वारुळाच्या तिथे सुद्धा तुम्हाला दूध अर्पण करायचं असतं. आघाड्याची पानं, लाह्या किंवा आपण जो काही नैवेद्य बनवलेला असतं तर ते सगळं या ठिकाणी तुम्हाला व्हायचं असतं आणि आपल्या मुलाबाळासहित या ठिकाणी पूजा करायची असते. पण ज्यांना वारूळ उपलब्ध होणार नाही, पण तुम्ही जर शेतकरी असाल तर तुम्ही तुमच्या शेतामध्येच जाऊ शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही एक कृत्रिम मातीचं वारूळ जे आहे ते बनवू शकता आणि थोडासा मातीचा ढीग करायचा आणि त्याला थोडेसे छिद्र पाडले म्हणजे बोटाने छिद्र पाडल्यासारखे करायचं आहे आणि वारुळाला छिद्र पण असतात, त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी कल्पना करून बोटाने ते तसं करू शकता आणि त्या ढिगावरती तुम्ही त्या ठिकाणी लाह्या अर्पण करू शकता, दूध अर्पण करू शकता. त्याचबरोबर चंदनाचा गंध किंवा भस्मसुद्धा या ठिकाणी तुम्ही अर्पण करू शकता, अगरबत्ती लावू शकता. आणि जसं मी तुम्हाला अगोदर जो काही मंत्र सांगितला, ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात, हा जो मंत्र आहे हा मंत्र तुम्हाला या ठिकाणी म्हणायचा आहे. किंवा मग ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र सुद्धा या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता. आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुमच्या मुलाबाळांचं दर्शन घेऊन तुम्ही घरी येऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला नागपंचमी ही जी आहे ती अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने साजरी करायची असते. नागपंचमीचा सण हा पावसाळ्यामध्ये येत असतो आणि आपण शेतकरी असू किंवा नसू, आपल्याकडे शेतसुद्धा असतं.
बऱ्याच जणांकडे शेत असतं किंवा त्यांच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे सुद्धा शेत असतं. आणि जर आपल्याला असं वाटलं की आपण यावर्षी शेता शेतामध्ये जाऊन पूजा करूया, वारूळ बनवून त्याची कृत्रिमरित्या पूजा करूया, मग पावसाअभावी किंवा कोणत्याही कारणामुळे तुम्हाला जर ते शक्य झालं नाही आणि ज्यांना जर आसपास वारूळ उपलब्ध उपलब्ध आहे पण त्यांचीसुद्धा काही अडचण असेल आणि तिथे जाऊन तुम्ही जर पूजा करू शकत नसाल तरीसुद्धा काही हरकत नाही. तर मग आपण आपल्या घरामध्ये नागनरसोबाचा जो फोटो चिकटवलेला असतो की कोणत्या तरी एका ठिकाणी आपल्याकडून नागदेवतेचे पूजन व्हावे हीच आपली इच्छा असते. आपण त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं आणि आपल्या घरातील लहान मुलाबाळांना सुद्धा या सणवारांचे संस्कार बघायला मिळावेत की ते सणवार कसे असतात, ज-, क-, पूजा कशी असते आणि का केली जाते या सगळ्यांसाठी. आणि तसंही लहान मुलांना किंवा आपल्या स्वतःला सुद्धा वारूळ हे जे आहे ते अडचणीच्या ठिकाणी असल्यामुळे थोडंसं आपल्याला धोकादायक आणि भीतीदायकच वाटत असतं. आणि त्यात पावसाळ्याच्या दिवसामुळे वारुळाचं एक वेळ आपण बाजूला ठेवू शकतो, पण आपल्या घरामध्ये सुद्धा पूजा करण्यास या ठिकाणी काही हरकत नाही. आणि पूजा कशी करायची हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेच आहे. पूजा अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. आणि ज्यांना नागनरसोबाचा फोटो मिळाला नाही तर मग त्यांच्या घरामध्ये तुम जर शिवलिंग असेल तर त्या तुम्ही या ठिकाणी शिवलिंगाची सुद्धा या ठिकाणी पूजा करू शकता. ज्या ठिकाणी शिवलिंग आहे तेथे महादेव, तिथे नागोबा असतातच, त्यामुळे मग त्यांची पूजा तुम्ही या ठिकाणी करू शकता. म्हणजे सोमवारप्रमाणेच तुम्ही शिवलिंगाची अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा केली, बेलपत्र वाहिले तरी सुद्धा या ठिकाणी पुरेसं आहे. आणि ज्यांच्याकडे अगदी शिवलिंग नाही त्यांनी त्या दिवसापूर्वी दिवसापुरतं वाळूचं मातीचं शिवलिंग या ठिकाणी तुम्ही बनवू शकता. नागपंचमीचं जे काही सगळं साहित्य जे आहे ते सगळं साहित्य या ठिकाणी तुम्ही अर्पण करू शकता. असे भरपूर असे पर्याय आहेत ज्यामुळे तुम्हाला अजिबात नागपंचमीच्या पूजेचं कोणत्याही प्रकारचं दडपण येणार नाही. ज्या महिला गर्भवती असतील त्यांनी नागपंचमीची पूजा नाही केली तरी चालेल आणि उपवास नाही सुद्धा नाही केला तरी चालेल. आणि ज्यांना सूतक आहे त्यांनी सुद्धा या दिवशी पूजा नैवेद्य वगैरे त्यांना काहीच करता येणार नाही. तुमची जी कोणती अडचण असेल ती अडचण तुम्हाला नसलेली पाहूनच या ठिकाणी पूजा करायची आहे. मासिक पाळी वगैरे असेल तरी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला हे करता येणार नाही. नागपंचमीच्या पूजेबद्दल आता तुम्हाला समजलंच असेल तर आता आपण बोलूया की या दिवशी पाळायच्या नियमाबद्दल, जे काही नियम धर्म आहे त्याबद्दल आता आपण बोलूया. आताच्या काळानुसार जरी आपण सगळे नियमधर्म पाळू शकत नसलो तरी पण हे नियमधर्म आपण कशा पद्धतीने पाळून नागपंचमीचा सण साजरा करू शकतो हे आता मी तुम्हाला व्हिडिओमधून समजणार आहे. नागपंचमीच्या काही दिवशी काही कामं असतात ते करणं अगदी वर्ज्य मानलं जातं. थोडक्यात काय तर त्या कामांना आपल्याला विश्रांती द्यायची असते. शक्य झालं तर ती जी कामं आहेत ती आपल्याला आदल्या दिवशीच करून ठेवायची असतात. जसं की आपल्याला जनावरांची चारा वैरण करायची असते, शेतामध्ये जायला लागतं, चारा कापायला लागतो, तो सुद्धा तुम्ही तो आदल्या दिवशीच करून ठेवू शकता. जे काही कापायची कटिंगची कामं आहेत ती सुद्धा तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी करायची नसतात. त्यामुळे ही जी काही सर्व कामं आहेत ती तुम्हाला अगदी नागपंचमीच्या आदल्या दिवशीच तुम्हाला करून ठेवायची आहेत. शेतामधून भाज्या आणायची असतील, फळं आणायची असतील किंवा धान्य आणायचे असतील, हे सर्व जे काही शेतीची कामं आहेत हे सर्व तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी करायचं टाळायचं आहे.
ही सर्व कामे तुम्ही शेतीतून आदल्या दिवशी आणून ठेवा. पूजेसाठी पानं लागत असतील, फुलं लागत असतील, ती सुद्धा तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी तोडायची नाही. त्यामुळे तुम्हाला हे सर्व जी काही तयारी आहे ती सर्व तयारी तुम्हाला आदल्याच दिवशी करून ठेवायची आहे. त्याचबरोबर आपण स्वयंपाकामध्ये ज्या काही भाज्या चिरतो, कापतो, चाकूचा सुरीचा या ठिकाणी आपण वापर करत असतो. या दिवशी आपल्याला टोकदार सुईदार जे काही कापाय कापी चिराचिरा करायच्या गोष्टी चिराचिरी करायच्या गोष्टी आहेत त्या सर्व आपल्याला या ठिकाणी टाळायच्या आहेत. तवा कढईचा सुद्धा या ठिकाणी वापर करायचा नसतो आणि तवा वगैरे जो आहे तो सुद्धा या ठिकाणी घासायचा नसतो. त्यामुळे मग या ठिकाणी तुम्ही तवा किंवा कढई जी असेल ती तुम्ही अशा ठिकाणी ठेवून द्या की तुम्हाला ती नागपंचमीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये दिसणार नाहीत. किंवा मग ज्यांच्याकडे अशी प्रथा आहे की दुपारनंतर स्वयंपाक वगैरे करण्याची पद्धत आहे तर त्यांनी दुपारनंतर त्यांच्याकडे जर चालत असेल तर ते काढून ते स्वयंपाक वगैरे करू शकतात. पण संपूर्ण दिवस आणि रात्र आपण तवा आणि कढई ही जी आहे ती वापरायची नसते. शक्यतो बरेचसे जर नागपंचमीच्या आदल्याच दिवशी असे काही पदार्थ बनवून ठेवतात की जे टिकण्यासारखे असतात आणि ते आपण नागपंचमीच्या दिवशी खाऊ शकतो. काही ठिकाणी असं असतं की यांच्याकडे हा नियम आहे, त्यांच्याकडे हा नियम आहे आणि ज्यांना ज्यांना नियम पाळणे शक्य आहे त्यांनी हे नियम पाळावेत. आणि मुख्य म्हणजे की या दिवशी तुम्हाला नख काढायची कामं असतील किंवा केस विंचरायचे असतील. पूर्वीच्या काळामध्ये बायका काय करायच्या की केस नागपंचमीच्या दिवशी केस विंचरायच्या नाहीत. नागपंचमीच्या दिवशी केस विंचरले अजिबात जायचे नाहीत. त्यामुळे स्त्रिया ज्या आहेत त्या आदल्या दिवशी वेणी फेणी करून ठेवायच्या. मात्र आताच्या काळामध्ये स्त्रियांना बाहेर नोकरीनिमित्त जावं लागतं आणि चार चौघांमध्ये कामासाठी सुद्धा जावं लागतं. मग तुम्ही अस्ताव्यस्त केस घेऊन नाही जाऊ शकत. त्यामुळे तुम्ही सूर्य उगवण्याच्या आतच तुम्ही तुमची आंघोळ वगैरे आटोपून घेऊ शकता आणि सूर्य उगवण्याच्या अगोदरच तुम्ही केस विंचरून घेऊ शकता. त्याचबरोबर तुमची जर मासिक पाळी असेल आणि तुमचा केस धुण्याचा दिवस असेल तरीसुद्धा या दिवशी तुम्हाला केस धुवायचे नाही आहेत. केस धुणे या दिवशी तुम्हाला आवर्जून टाळायचं आहे. आणि जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं तसं तुम्हाला केस विंचरायचे असतील तर ते तुम्ही सूर्योदय होण्याच्या अगोदरच केस विंचरू शकता, जेणेकरून तुमच्याकडून केस विंचरण्याचा हा जो काही नियम आहे तो नियमसुद्धा व्यवस्थित तुमच्याकडून पाळला जाईल. आणि नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी किंवा तुम्ही कुठे बाहेर कामानिमित्त जाणार असाल तर त्या ठिकाणी तुम्ही अगदी व्यवस्थितपणे जाऊ शकाल. आपण कोणतीही तिथी जी आहे ती म्हणजे सूर्योदयानंतर पाळत असतो, त्या दिवशी आपला सणवार सुरू झालेला असतो. मग तुम्ही हा पर्यायसुद्धा या ठिकाणी अवलंब करू शकता. सकाळी सकाळी मग आंघोळ वगैरे झाल्यानंतर सूर्योदय होण्याच्या आत तुमचं हे जे काही सर्व कामं आहेत ती सर्व कामे तुमची होऊन जातील आणि केससुद्धा अगोदरच विंचरलेले असतील. या दिवशी आपल्याला आपल्या घरातील स्वच्छतेची कामं असतील किंवा गोठा असेल, शेतकरी असतील, जनावरांच्या त्या ठिकाणी स्वच्छतेची कामंसुद्धा आपल्याला या ठिकाणी करायची नसतात. कारण आपल्यामुळे या दिवशी कोणत्याही प्रकारच्या जीवाची जीवितहानी होऊ नये. त्याचबरोबर दुधाची नासाडीसुद्धा या ठिकाणी आपल्याला करायचीच असते. नागपंचमी असल्यामुळे दुधाचा वापर हा भरमसाठ केला जातो. मात्र दूध जे आहे ते आपण जितकं नैवेद्याला लागतं तितकंच त्या दुधाचा या ठिकाणी वापर करायचा असतो. देव हा भावाचा भुकेला असतो. देव फक्त अन्नपदार्थाच्या वासाने सुद्धा खुश होतो. बाकी आपण जे काही देतो ते सगळं प्रसाद म्हणून आपणच खातो. मग दुधाची नासाडी तुम्ही कशासाठी करता? शेतामध्ये सुद्धा न जाण्याचं किंवा पानं फुलं भाज्या शेतीकाम न करण्याचं सुद्धा हेच कारण आहे की आपल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या शेतीमध्ये जे काही बऱ्याच वेळा साप नाग वगैरे येतात, अनेक प्रजाती असतात. आपल्या त्या दिवशी आपल्याकडून कोणत्याही प्रकारचे जीव जे असतील ते आपल्या नांगराच्या किंवा शेतीमध्ये वापरल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या अवजारांच्या हत्यारांना स्पर्श होऊ नये किंवा आपल्याकडून त्यांची जीवितहानी होऊ नये म्हणून हे नियम पाळायचे असतात. नैवेद्याच्या बाबतीमध्ये किंवा अन्नपदार्थाच्या बाबतीमध्ये हे सांगेल की आजकाल यूट्यूब हा भरपूर चांगला ऑप्शन आहे आणि तुम्ही जर यूट्यूबवरती सर्च केलं की कोणते पदार्थ आपण आदल्या दिवशी बनवू शकतो आणि आपण ते दोन तीन दिवस खाऊ शकतो, असे पदार्थ तुम्ही बनवू शकता. आणि आत्ताच्या गृहिणी इतक्या फॉरवर्ड आहेत की त्यांना ह्या काय आजकाल स्वयंपाक बनवत नाहीत, अगोदरपासून स्वयंपाक बनवतात. त्यामुळे बऱ्याच जणांना माहिती आहे की कोणते पदार्थ हे दोन ते तीन दिवस टिकतात. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने सुद्धा जेवण बनवून जे आहे ते तुम्ही दोन खाऊ शकता. म्हणजेच काय होईल की नागपंचमीच्या दिवशी तुम्हाला कापणं चिरणं ही जी काही कामं आहेत ती कामं तुम्हाला करता येणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला जितकं करता येईल तितकं तुम्ही या दिवशी काही कामं करण्याचा, आदल्या दिवशी का कामं करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या घरी झोका बांधणे जर शक्य असेल तर तोही तुम्ही या ठिकाणी बांधू शकता, जेणेकरून लहान मुलांना किंवा तुमच्या घरी येणाऱ्या माहेरवाशिणींना आणि तुम्ही सुद्धा तुम्हाला सुद्धा जर कामाला सुट्टी असेल तरी मग सुद्धा तुम्हाला झोका खेळायला भेटेल आणि मग कुठेतरी तुमचा वेळ जो आहे तो त्यामध्ये निघून जाईल. पूर्वीच्या काळासारखा आता राहिलेला नाही. आजची जीवनशैली ही खूप व्यस्त झालेली आहे. बऱ्याच गोष्टींना आपण या ठिकाणी वेळ देऊ शकत नाही. तर मग सणाचा आनंद तुम्हाला घ्यायचा असेल आणि घरामध्ये किंवा घराच्या आसपास कुठे झाड असेल, झोका बांधणं शक्य असेल तर त्या ठिकाणी तुम्ही आवर्जून झोका बांधा. अगोदर आमच्या घरामध्ये झोका बांधला जायचा. आमच्या घरासमोरच झाड होतं, त्यामुळे आमच्या घरासमोरच आम्ही अगदी म नागपंचमीच्या सणाच्या अगोदरच महिनाभर तरी अगोदरपासून झोका बांधून ठेवलेला असायचा. त्यामुळे आम्हाला झोपा खे झोका खेळणं हे अगदी सोपं जायचं. नागपंचमीचे गाणे गात गात हे जे काही खेळ असतात ते खेळ खेळले जायचे, झोके घेतले जायचे. तुमच्या ज्या काही आठवणी असतील ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी मला सांगू शकता. वरच्या ज्या पद्धतीने मंगळागौरीचे खेळ खेळले जायचे, गाणे म्हटले जायचे, तसे खेळ या ठिकाणी आमच्या लहानपणी खेळले जायचे. तुमच्याकडे काय काय करता ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू शकता. नागपंचमीचा दिवस जरी काही गोष्टींसाठी वर्ज्य असला तरी आपण हा संपूर्ण दिवस जो आहे तो चांगल्या गोष्टींसाठी वापर करू शकतो. जसे की भगवान शिवशंकरांचं नामस्मरण करू शकतो, शिवलीलामृतामधील अकरावा अध्याय असेल किंवा भगवान शिवशंकरांची आरती असेल किंवा त्यांच्या संबंधित जे काही मंत्र स्तोत्र असतील ते त्या दिवशी आपल्याला जितके पठण करता येतील, वाचन करता येतील ते आपण नक्की करू शकतो. त्याचबरोबर नवनाथ पारायण असेल किंवा तुम्हाला या दिवशी नागपंचमीच्या दिवशी नागपंचमीची कथा वाचता आली तरी ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी ऐकू शकता. नागपंचमीची कथा एका शेतकऱ्याची सुद्धा कथा आहे आणि नागपंचमीच्या सणाची सुद्धा कथा आहे. आपल्या चॅनलवरती अगोदरच नागपंचमीच्या सणाची कथा मी पोस्ट केलेली आहे, ते तुम्ही त्या ठिकाणी जाऊन नक्की वाचू ऐकू शकता. आजच्या या व्हिडिओमधून नागपंचमीची पूजा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कशी करावी याबद्दलची माहिती तुम्हाला आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे यापुढे जे काही व्हिडिओ येतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.